I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये जे आहे ते भूमी अभिलेख जे कर्मचारी आहेत त्यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे. प्रवीण भाऊ, प्रवीण भाऊ तुम्ही भेट दिलेली आहात?
मी याच्यावर बोलणं उचित नाही. बस भेट दिली, त्यांच्या नियमातल्या सगळ्या गोष्टींना मदत करू.
नाही नाही भेट दिलेली आहे. काय नाही, तांत्रिक वेतन त्यांना मिळायला हवं.
हा टेक्निकल मुद्दा आहे. बावनकुळे साहेबांवर आमचा विश माझा तरी विश्वास आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर घेऊन जाऊ आणि समोर जर बैठक झाली की कळेल. आज मी काही बोलणे यातलं मला शेंडन बूड माहिती नाही. मी आज पहिल्यांदा आलो आहे. आता मी पण अभ्यास करतो, ते पण मला सांगतील आणि गरज पडली ते जर नियमासंगत असेल तर सभागृहात प्रश्न आणि लक्षवेधी पण मांडू.
निश्चय विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटना आहे, त्यांचे जे बेमुदत कामबंद आंदोलन आहे, सव्वीस मे पासनं त्यांचे हे कामबंद आंदोलन सुरू आहे आणि आमदार प्रवीण दटके यांनी यांच्या या आंदोलन स्थळाला भेट दिलेली आहे. त्यांनी या कर्मचाऱ्यांशी चर्चा केली, त्यांचं नेमकं काय समस्या आहे ते जाणून घेतलं, परंतु त्यांना त्यांची समस्या समजली नाही असं प्रवीण दटके यांनी म्हणाले. हा प्रश्न वेळ पडल्यास मी सभागृहामध्ये मांडेल असं सुद्धा प्रवीण दटके हे म्हणालेले आहेत. या संपूर्ण भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या समस्ये संदर्भात ते अभ्यास करणार आहेत आणि अभ्यास करून सभागृहामध्ये हा प्रश्न मांडणार असं आश्वासन, थेट आठ आश्वासन प्रवीण दटके यांनी या आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे. आपण बघत राहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.